तर गाईज आता आम्हाला आमचा गाववाला भेटलेला आहे, तो एकटाच शिर्डीला पायी चालत जातो. हा बघा, दाखवतो तुम्हाला मी. हा बघा, आम भुकेलेला आहे. चल जास्त खाऊ नको, गाडीत बसायचं आहे आपल्याला. तुला कुठे जायचं आहे?
केदारनाथ, लडाखला.
तुला हायस. तुला रे काय जायचं आहे? बस.
कन्याकुमारी.
ए तुला
मला कुठं नाही होत नेशी देऊ.
तुला तर गाईज आता आम्ही आलो दर्शन बिर्शन करून, आता चाललो भीमाशंकरला. आता आपण भीमाशंकरला भेटू. आता सगळ्यांची तयारी चालू आहे, सगळी बॅगा बिगा भरतात. हे बघा सगळे चाललेत. बॉस बॉस तर सगळे येतात.
हे लवकर बॅग ठेवलंय, बॅग ठेवलंय.
ह्या आमची गाडी आहे बघा गाईज. कोणाला पाहिजे असेल तर भेटेल. किती? आठ हजार, जास्त नाही, आठ हजाराची गाडी भेटेल.
आठ हजार, आठ हजार, आठ हजार. पण आम्ही पाचशे रुपये डिस्काउंट देऊ शकतो, साडेसात पर्यंत करू शकतो, असं काही नाही.
हां, अजून काही डिस्काउंट भेटेल का भावा याच्यात?
काय नाही नाही भाई, अजून काय नाही. पाचशे रुपये कमी केले तेवढे तुमचे नशीब समजा तुम्ही.
चावी नाही लागणार.
हां, तर तुम्हाला काय बोलायचं आपली गाडीबद्दल?
मला काहीच नाही बोलायचं.
काय डिस्काउंट?
फुल एसी वगैरे आहे, बोल.
डिस्काउंट भेटेल.
किती किती भेटेल
डिस्काउंट वगैरे काय नाही. आठ हजाराचा साडेसात हजार.
त्याला विचार, ओनर तिकडे आहे.
भाई? आपल्यानी गाडी कितीला भेटेल?
दोन हजार रुपये मला भेटेल, सहा हजार तुम्हाला नाही सांगू शकत.
नाही तरी पण सांगू आपले यूट्यूब फॅमिलीला. फोटोशूट नंतर कर. काय रूमचा? हा बघा, हा आमचा रूम होता, हा एकवेरा अपार्टमेंट फॅमिली रूम. दोन हजारात आम्हाला दिलेला आहे. आता जातो आम्ही. चला आपण आता डायरेक्ट भीमाशंकरला भेटू. काही आता आलो आम्ही नाश्त्याला, उतरले कल्याण वडेवाले. बघा सगळे.
शिर्डीला जावंसं झालं ना.
नाही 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 सगळे आलेत नाश्त्याला. चला विजय, काय काय खाशील?
सगळा खाईल.
ए विजयचा बर्थडे आहे.
ए, आज बर्थडे आहे विजयचा. विजयचा बर्थडे आहे, विजयचा बर्थडे आहे. हा बघा गाईज, आमचे महाराज.
ना सर्व
जायचंय तुला? कुठे जायचंय तुला?
केदारनाथ, लडाखला.
हायस. तुला रे काय जायचंय? बस.
कन्याकुमारी.
मला संध्याकाळी घरी जायचं आहे, मला संध्याकाळी घरी जायचंय.
ए तुला
मला कुठं नाही होत नेशी देऊ.
तुला विजय तुला बर्थडे आहे भावाचा.
मला पुन्हा विचार, मी सांगतो कुठं जायचं. आता मला विचार भावा रशियाला जाणार.
तुला घेऊन गेला.
तुला इच्छा कुठे जायची?
कुठं, कधी?
फिरायला कुठं कुठं कधी
फिरायला कुठं जायचंय तुला?
आता
आता नाही,
हा
मग
कधी
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल.
नंतर.
काय गणपती झालं, उज्जैनला जायचं आहे भाई.
चल उज्जैनला.
उज्जैनला.
तर गाईज मी जाईन फक्त कन्याकुमारी आता, नाही तर कुठंच जाणार नाही.
तुम्हीच प्लॅनिंग केलीस नाही कुत्र्या?
पैसा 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 खपलन सगळं
हे सगळे प्लॅनिंग करतात आणि टायमावर पिचकड होतात. घर बांधलाय पोराने, आता लग्न करायचं आहे या पोराचा. पोर कोण असली तर बघा.
हाय त्याची.
हाय काय? कोण आहे बॉस?
आणि बुक केलेलं आहे काय ते.
घुमू घुमू घुमू.
तर गाईज आता आमचा नाश्ता आलेला आहे. आता आम्ही सगळं खातो. सगळे लय भुकेलेले आहेत, सकाळपासून काहीच खाल्लेलं नाही. आणि आमचा वडापाव किंग जाम म्हणजे जाम भुकेलेला आहे. चल जास्त खाऊ नको, गाडीत बसायचं आहे आपल्याला.
ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा, मुझे अमीर को नहीं रे, ये दो गरीबों को.
हे सगळे झुरलेत कसे बघा गाईज तुम्ही बघा, सगळे झुरलेत वडापाव खायला. हा बघा आमचे पण आले, फेमस वडापाव इकडचा, म्हणून आम्ही पण आलोय. आणि आता प्लॅनिंग चालू आहे, भीमाशंकरवरून शिर्डीला जायचं, शिर्डीवरून प्रति शिर्डी करायचे. कुठे कुठे जायचं सांगा तुम्हीच आता. बघू आता यांची प्लॅनिंग काय होतंय. चला गाईज आता आम्ही गाडीतून उतरलो, आता चाललोय दर्शनाला. आणि हेमंतरावनी जाम मोठा मॅटर केलता.
वाचला एस टी वाला थोडक्यात, नाही तर पक्का बामकवणार होती त्याला.
त्याला वाटलं हा एकटाच आहे, तो लगेच उतरला. आम्ही सगळे गेलो तसा चालू बोलतो, हवा टाईट झाली त्याची. इकडे फुल गर्दी आहे बघा. ओ शंकर. आता चाललोय मंदिरात
नेक्स्ट ऑन
आणि आमची मंडळी बघा येतात, सगळे येतात.
अरे एक किलोमीटर लांब आहे अजून, भरपूर लांब आहे.
एक किलोमीटर चालायचं आपल्याला अजून.
आम्हाला काय दिला?
काय देऊ तुला? काय देऊ?
जिम करायसाठी दिला.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
हा तो तुला जिम करायसाठी दिलेला आहे.
ए बाबू बाबू घाबरला, बाबू घाबरला.
अ, छोटासा बाबू बघ असा बाहेर निघतोय. तर गाईच आता आम्ही आलो प्रवेशद्वाराच्या इथे आणि पायऱ्या पण उतरत आहोत. थोड्या वेळात मंदिरात आमचा दर्शन आहे बघा, फुल गर्दी.
प्रवेशद्वार
प्रवेशद्वार आहे इथून. आमची मंडळी बघा कशी
लाईट वगैरे आणि पूर्ण पॅक.
पूर्ण एक नंबर असा. पहिल्यांदाच आलोय मी, छत्री आणायची गरजच नव्हती.
मला आपण छत्री आणायची गरज नव्हती इथे. पाऊस आला असता तरी काय प्रॉब्लेम नव्हता आपल्याला.
तू आणलीस, मी नाही आणली बाबा.
हा मग पावसाच्या मुळे मी आणली नाही.
हेमंतराव आमची मंडळी पुढे आहे, त्यांना लय घाई लागले शिर्डीला जायचं आहे. तर शिर्डीला आपण एक नंबर.
त्यांनी दोनशे वाली बालमा घेतलंय बघ.
सहाशे वाले आहे, दोनशे वाले नाही.
सहाशे वाली सहाशे सांगते तू.
सहाशे सहाशे साडेतीनशे.
दोनशे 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 ही दोनशे. गाईज गाईज तुम्ही गर्दी बघू शकता, मंडळी किती आहे बघा,
दोन घेतल्या हो पटकन.
फुल गर्दी, फुल क्राऊड. भाई
बोला
काय बोलतोस? काय आपला मंदिर कसं तुम्हाला
मंदिरात आता दोन तास जातील आपले.
दोन तास जातील?
दाखवतोय बघ फक्त. तर मित्रांनो आमचं आता दर्शन मस्त एक नंबर झालेलं आहे.
गमन सगळं. आमचं लवकरच दर्शन झालेलं आहे. आता आम्ही शिर्डीला चाललोय. प्लॅनिंग प्लॅनिंग चेंज एकदम,
टाइम प्रमाणे सगळं बरोबर झालंय, प्लॅनिंग प्रमाणे पण सगळं आमचं टायमिंग पण एक नंबर जुलत.
प्लॅनिंग चेंज. घरा जायची प्लॅनिंग होती, पण आता आम्ही शिर्डीला चाललो, कारण बारा वाजले.
शिर्डीला चाललोय. साईबाबा बाबाई बाबाई
घरा जाऊन काय झोपायचा
बाबांचा बोलावा आला.
बुलावा आलेला आहे म्हणून चाललोय.
आणि घरा जाऊन तसा झोपायचा होता, त्याच्यामुळे आम्ही आता शिर्डीला चाललो. आणि नुसती सेल्फी काढतो ना,
हो हे बघ नुसतं सेल्फी काढतात.
सेल्फीला काढतो, व्हिडिओ कॉल दाखवतो आयटमला. फॉग
फॉग दाखवते फॉग. फॉग. समोरची गाडी पण दिसत नाही, काही माणसं दिसत नाही.
मी दिसतोय तुला?
एवढा फॉग आहे.
अबे मी दिसतोय.
फक्त ऋषिकेश मना दिसते आणि बॉस बॉस पण दिसत नाही, वाईटच आहे बॉस.
बॉस लग्न करत आणि दुसरं आहे.
तू ब्लॅक आहेस त्यामुळे दिसू शकतस.
मी काला आहे, त्याच्यामुळे मी दिसत नसेल
ये बड़ी अच्छी बात कही आप।
कदाचित तुम्हाला.
काही दिसत नाही आणि नुसतं आयटमशी बोलताच आल्यापासून. तर चला आता आपण शिर्डीलाच भेटू. तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
चला रे दादा,
चला गाईज आता आम्ही आलोय शिर्डीला जायचं आहे. जेवायला थांबलोय. बघा हॉटेलला आले सगळे, सगळे जेवायला बसलेत. मा म्हणा विचारत पण नाही. कमी खाऊ पैशान का बघा.
मिस you baby.
हे बघा सगळे रोट्यान तुरवतात. माझ्या टाटन काहीच नाही मारलाय. माझं पण आलंय आता रोटी बिटी. सगळं खातात. लय भुकेलेले आहेत, लय भुकेले नाही माझ्या नाही बोलतो. आता थांब आणते सगळं वाट बघतात रोट्यांची. यांना काय रोट्या आल्या नाही. तर गाई आता आम्हाला आमचा गाववाला भेटलेला आहे. तो एकटाच शिर्डीला पायी चालत जातो. हा बघा दाखवतो तुम्हाला मी. हा बघा सुशील दाया. अरे दादा तुझ्यावर थांबलोय आम्ही. अर्धा पहिला आम्हाला वाट. बघा आमचा दादा एकटाच चालत जातो शिर्डीला. आता आम्ही पण चाललो शिर्डीलाच. दोन दिवसात शिर्डीला पोहोचणार आहे तो आता. गेलीच नाही
माझा अंदाज बरोबर ठरला ना?
नऊ नऊशे
बस.
ही पाचशे एकशे वीस एकशे वीस. श्रीचित ना गाव श्रेयाला गाव सांग.
आणि रील्स झालेली आहे अशा प्रकारे रोशन ठाकूर यांची
श्रेयाल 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 तू व्हिडिओ कॉल हाफ फेस मध्ये.
आणि रोशन ठाकूर यांची अशा तऱ्हेने रील पूर्ण आणि ड्रीम त्यांचं कंप्लीट झालेलं आहे.
आवाज नाही येत रे तुझा.
कांद्याच्या व्हिडिओ.
जरा इकडे ठेव.
रोशन ठाकूर गाडी सुसाट पडतो.
होत घे
फोर्थ गिअर मला एवढा काय बोलतात?
होत घे.
फोर्थ रे, फोर्थ रे.
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
भैया उडव, हे उडवलं याला बाहेर.
ए मागणा कर सरळ, सरळ कर, हाफ फेस मध्ये कर हाफ.
माना कशी दिसतोय? मी कशी करू व्हिडिओ? केलेले त्यांचे मंडळ आभारी आहे.
मस्त झालं, एक नंबर झालं हेमो, एक नंबर झाला.
मसाला फुल टाईट जेवण.
जेवण मस्त झालं का?
तरी एक आय- तो- तरी एक छोटी छोटी आईस्क्रीम असते व्हॅनिला, व्हॅनिला एक आईस्क्रीम असते तर बरं झालं असतं.
चाटून खाला,
सगळ्या मटर नाही तरी दीपक बोला एक मला आली बोलता.
नाही नाही,
तो पण मसालाच होता हो.
तुला काय बोलतो?
मी नाही मटर नाही बोलू त्याला, मी मटर नाही बोललो.
ना मसाला ना कोथिंबीर खाली यांनी याने कोथिंबीर घाली ती.
अरे मटर नाही बोलू, तू बोलास एक आहे चमचा आणि उचलून दाखवतो त्याला.
मी घेरचा बोलतो तू चालू.
चाटून खाला पण हो.
नाही, असं देखील बटर दिला त्यांनी.
बटर दिला.
ये काचा कशाला वरती करतो, खाली करतो?
कोण नाही खायला.
तर चला गाईज, आपण आता भेटू.
गुंजाळ मोठ
तर गाईज, आता आम्ही आलोय शिर्डीमध्ये पोहोचलोय आणि जाम पाऊस लागलाय. सगळ्यांची जाम हालत बेकार झालेली आहे. ए हेमंत! सगळे नाराज आहेत पावसामुळे. आता हे बघा सगळे चाललेत. आता मी पण चाललोय. चला शिर्डीत बाबांचं दर्शन घ्यायला. शिर्डी वही जाता है, उसे साई बाबा बुलाता है. बोला ओम साईराम. तर गाईज, आता आम्ही शिर्डीमध्ये पोहोचलोय आणि आता इथे मोबाईल ठेवायला आलेलो आहे. बघा सगळी आमची गँग. शिर्डीमध्ये फुल पाऊस आहे गाईज. तर आता आतमध्ये मोबाईल एंट्री नाही म्हणून इथं आता आपण मोबाईल ठेवतो आणि मग भेटू. चला आता गाईज आम्ही चाललो घरी. सगळं दर्शन वगैरे झालंय मस्त, एक नंबर दर्शन भेटला आम्हाला. जास्त लाईनीत पण उभा राहायला लागला नाही. व्ही आय पी दर्शन सारखंच भेटलेलं आहे म्हणा दर्शन. कसा भाव वाटला? First time Shirdi,
एक नंबर मस्त दर्शन भेटलं साईबाबा आम्हाला.
फर्स्ट टाइम ना?
फर्स्ट टाइम एक नंबर.
फर्स्ट टाइम शिर्डी आहे बघा. I love Shirdi. Bus first time Shirdi ना तुझी पण? तिसऱ्यांदा बॉस, तिसऱ्यांदा आला. मी दुसऱ्यांदा आलो आणि रोशनदा फक्त पहिल्यांदाच आलाय. त्यांनीच आणला आम्हाला, बाबा का बुलाया था इसलिए आया हम. चलो अभी मिलते हैं हम गाड़ी के पास. हेमंत पाटील, तुमचा पण फर्स्ट टाइम ना?
आठ वेल
आठ
चल झूठा.
वेळ काय, नववी वेळ.
ही नववी वेल,
चला एक नंबर दर्शन भेटलं ना पण आपल्याला.
पण एवढ्या लवकर दर्शन नाही कधी भेटला.
ठीक आहे, सगळे आता चहासाठी थांबलेले आहेत. हे बघा चहा घेतो आता इथे आम्ही मस्त. चलो बाबा.
वीस वीस रुपये. मग काढ.
आता स्पीडोमीटर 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 तर स्पीडोमीटर. अरे यांच्या असा नाचा.
तर आता आम्ही आलो आमच्या घरी, गडबला आलोय आणि सगळी झोपलेले आहे बघा.
अरे तू झोपला होता पण आता उठला.
गजब बेइज्जती है.
या सगळे झोपले.
स्वतः झोपलेलास काय?
ए, मी काय झोपलो?
ए, स्वतः झोपला, सगळं जागा होतो.
मी झोपलोच नाही.
जागरण करत.
श्रेया ठाकूर पण आता उठला, व्हिडिओ चालू केली.
अबे साले.
आणि मी पण आता माहिती आहे, झोपेतून उठलो.
कुठून आलो ते तरी माहिती आहे का तुला? कुठून आलो ते तरी माहिती आहे का तुला?
कुठून आलो म्हणजे?
कुठून आलो ते तरी माहिती आहे, कुठल्या रस्त्याने आलो ते?
खोपोली रोडने आलो.
काय?
ये फंस गया सी एम.
काय जा.
हा आमचा गडपचा रोड एक नंबर असा तो आशापुरा स्वीट.
अशक्य सुंदर असा आमचा रोड आहे हा.
तर गाईज, आता आम्ही आलो आमच्या हॉटेलवर आणि आमची परिस्थिती बघा काय दीपक भाईनी केलंय.
आता आलाय लॉक करायला.
कसे आता चालत जायचं आहे एवढे लांब आहे ना. ए हसून चिमटा बघ कसली चमकतान. मोबाईल ठेवा भाऊ, आपल्याला चालत जायचं आहे. आमचा स्टॉप बघा, ग्रुप ग्राम कार सहर्ष स्वागत करताय खाडोंबे. आणि आमची मंडळी चालताना आम्ही आलो होतो.
यो बघ खड्डा बघ.
किती पाणी होतं, आता पाणीच काहीच नाही पाणी बघा. हिरा पण आटला आमचा, शियालने आटवला आहे. काय म्हणराव?
जाऊन झोपा पाठी बघा.
हो हो आता चाललो आम्ही. सगळे दमलेत, बॉस नाही दमले, बॉस काय पुढे झोपलेला. विजय विजय काय आणलं शेवडा? दीपक भाई पोरींसाठी काय काय घेतलंय? गाड्या काय दीपक भाई? थार काय तुझ्या इकडे आहे काय? चला मित्रांनो, ट्रिप कशी झाली आपली रे? चल
माझी तर मस्त गेली, पण तू साले झोपलास दिवस.
भाई तू आणि हे यांना काय बोलूच नका दोघ जण पण.
एक नंबर.
जय हॅपी बर्थडे भावा वन्स अगेन. ओम साईराम. तर गाईज आता आम्ही आलो आमच्या घराकडे. एक नंबर ट्रिप झाली, काही प्रॉब्लेम नाही, काही नाही. आणि दर्शन पण आमचं मस्त झालं, सगळं सगळं व्यवस्थित झाली. ट्रिप तर एक नंबरच, काय बोलून एवढा आनंद होणार नाही. तर चला आता मी ते ब्लॉग एंड करतो. चॅनलला like, comment, share and subscribe करा. चला बाय.
साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे दो मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिलाऊं, मुझे चाहिए ही चाहिए। तो लाइक मारो, और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो। वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।
Yeah.